ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आजच माझा आवाजला सबस्क्राईब करा आणि नवनवीन बातम्या पाहण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करा.
हा विश्वास जो व्यक्त केला, हा फुल विश्वास व्यक्त केलेला आहे. कारण साही तालुक्यामध्ये अँटी इन्कम्बन्सी होती, दहा वर्षाची अँटी इन्कम्बन्सी असल्यामुळं आणि दहा वर्षामध्ये लोकसंपर्क असल्या नसल्यामुळं. तिसरी दुसरी गोष्ट की ज्यावेळेस शिवसेना फुटली त्यावेळेस हे एकनाथ शिंदेबरोबर आणि तो रोष तो रोष कालच्या इलेक्शनमध्ये लोकांचा दिसलेला आहे आणि म्हणून त्या विरोधात मावळ लोकसभा मतदारसंघातील लोकांनी मतदान केलेलं आहे. साही तालुक्यामध्ये संजोग वाघेरे पाटील हे निवडून चांगल्या मताधिक्याने निवडून येणार आहेत. किमान माझा अंदाज आहे, माझा वैयक्तिक अंदाज आहे की साही तालुक्यात मिळून दोन लाखाच्या वर तो लीड जातोय. आणि हा जो मतदारसंघ आहे हा मतदारसंघ शिवसेनेचा परंपरागत मतदारसंघ आहे. दोन हजार नऊ पासून शिवसेनेचाच या ठिकाणी खासदार निवडून येतो. आमची पकड खाली तिन्ही तालुक्यात आहे आणि या घाटावरच्या तिन्ही तालुक्यात पकड आहे. पिंपरी चिं पिंपरी चिंचवड पिंपरी आणि चिंचवड या दोन्ही मतदारसंघामध्ये लीड चांगल्या पद्धतीने वाघेरे पाटील घेणार आहेत आणि मावळमध्ये खूप मोठ्या प्रमाणात लीड घेणार आहेत. खाली कर्जत, खालापूर, पनवेल हा भाग देखील खूप मोठ्या प्रमाणात आमचा लीड आहे. आमचा संपर्क या तिन्ही तालुक्यामध्ये होता आणि खाली देखील होता. आणि <clears throat> त्या ठिकाणी उरण, कर्जत आणि पनवेल, पनवेलमध्ये ग्रामीण भागात जो आहे त्या ठिकाणी आमचा फार मोठ्या प्रमाणावर आम्ही लीड घेत आहोत. शेतकरी कामगार पक्ष आहे आमच्याबरोबर, त्या ठिकाणी शरद पवारांचा पक्ष आहे, आमच्याबरोबर संभाजी ब्रिगेड आहे, शिवसेना आम्ही स्वतःच आहोत. आणि हे असताना फार मोठी ताकद काँग्रेस आहे आमच्याबरोबर, फार मोठी ताकद आमची निर्माण झालेली आहे या लोकसभा मतदारसंघात. आमचा विजय निश्चितपणे दोन लाखाच्याही पुढं आहे, कारण आम्हाला वेळ मिळाला, आमचं तिकीट महाराष्ट्रामध्ये सगळ्यात अगोदर जाहीर झालं आणि जाहीर झाल्यानंतर त्याचा फायदा आम्ही घेतला आणि संपूर्ण साही विधानसभा मतदारसंघात आम्ही तो पिंजून काढला, डोर टू डोर आम्ही गेलो आणि आमचं जे संघटन होतं, शिवसेनेचं संघटन असेल, काँग्रेसचं संघटन असेल, त्या ठिकाणी राष्ट्रवादीचं संघटन असेल, यांनी फार मोठ्या प्रमाणामध्ये प्रचारामध्ये झोकून घेतलं होतं आणि झोकून घेतलं असताना त्याचा रिझल्ट आम्हाला नक्की त्या ठिकाणी मिळणार आहे. दोन लाखापेक्षाही आम्ही मोठ्या फरकाने आम्ही जिंकणार आहोत.
आप्पांनी हे सांगताना सांगितलं की लोकसभा मतदारसंघामध्ये पूर्ण उबाठा गटाचं कसलंही आता अस्तित्व राहिलेलं नाही.
मी त्यांना असा प्रश्न विचारतो की एकनाथ शिंदेचं काय अस्तित्व आहे साही विधानसभा मतदारसंघामध्ये?
तुम्ही तुमचं
संघटनाही नाही त्यांची. आप्पा ज्यावेळेस फुटून गेले त्यावेळेस त्यांच्यावर निवडक हातावर मोजण्या इतकी लोकं गेली. आमचं संघटन जसून तसं आहे, आमचं कोण फुटले नाही. जे गेले असतील ते किरकोळ कार्यकर्ते गेले, त्यांच्याकडे संघटनेस काम करणारे लोक कार्यकर्ते देखील नव्हते. आणि आमचं संघटन पूर्णपणे मोठ्या जोमाने आणि फुटीचा बदला घेण्याच्या दृष्टिकोनातून आमचे शिवसैनिक काम करत होते आणि शिवसैनिकांनी तो बदला घेतलेला आहे. येत्या चार तारखेला तुम्हाला दिसेल.
मुस्लिम आणि दलित मता यावेळेस खूप मतदान झालं, उत्साह होता, तर त्याचा काय फरक आपल्याकडं काय जास्त काय नेमका त्याचा काय तुम्ही?
अहो, ते पूर्ण महाविकास आघाडीला मतदान झालेलं आहे. मुस्लिमांचं तर मतदान झालं झालं, पण दलितांचं जे मतदान स्लम एरियामध्ये होतं त्याचं कारण होतं की मोदी सरकार संविधान बदलणार ही भीती आणि आमचं आरक्षण जाणार ही भीती त्यांच्या मनामध्ये होती आणि म्हणून त्या ठिकाणी त्यांनी संविधानाच्या बाजूने ते मतदान केलेलं. आम्ही आणि स्लम एरियातील, झोपडपट्टी एरियातील आम्ही लोकांना सांगतो की यावेळेस तुम्ही तुमचं मतदान जे आहे ते संविधान वाचवण्याच्या दृष्टिकोनातून तुम्ही हे मतदान करा आणि त्यांनी तसं केलं.
आपण पिंपरी विधानसभेचं नेतृत्व केलेलं आहे, संपूर्ण प्रभाग तुम्हाला माहिती आहे, विधानसभा मतदारसंघ, नेमकं काय होईल, वाघेऱ्यांना किती लीड इथून मिळू शकेल?
पिंपरी मतदारसंघात पन्नास हजाराच्या पुढं आम्ही लीडने जाऊ संजोग वाघेरेंसाठी, कारण की मी मेहनत भरपूर घेतली, आमच्या शिवसेनेने भरपूर मेहनत घेतलेली आहे. आणि या ठिकाणी स्लम असतील किंवा दापोडीपासून ते निगडीपर्यंत प्राधिकरणापर्यंत हा जो पट्टा आहे त्यामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये संजोग वाघेरे पाटलांना मतदान झालेलं आहे.
एकंदरीत पाटील किती मतांना लीड घेतील?
दोन लाखाच्या पुढं त्यांचा लीड राहील हे मी आज निश्चितपणे तुम्हाला ज्या पद्धतीने आम्ही प्रचार केला आहे त्या पद्धतीने आम्ही तुम्हाला सांगतो.
आ आत्ताच आज एक त्यांनी सांगितलं, खुलासा केला की राष्ट्रवादीच्या काही मंडळींनी काम केलं नाही आणि त्यांचे नावं आपण दादाकडे पाठवले आहे, तर ते नेमकं कोणाकडे गेले होते ते मंडळी?
आता हे बघा, हे हा गुप्त प्रश्न आहे. कुणी काम केलं नाही हे संपूर्ण शहराला माहीत आहे. कुठल्या पक्षाने काम केलं नाही, कुठल्या पक्षाने काम केलं, म्हणून ही त्यांची जी खदखद आहे त्यांना माहीत आहे की मी माझा पराभव होणार आहे आणि काय झालेलं इलेक्शन हे त्यांना माहीत आहे. म्हणून त्यांची खदखद, अमुक काम अमक्यानी काम केलं नाही, तमक्यानी काम केलं नाही, हा त्यांचा आरोप राहणार आहे.
आपण म्हणताय की त्यांची खदखद आहे, भीती वाटते त्यांना प- याची निकालाची, तरी पण ते म्हणतात की आज अडीच लाखांनी मिळते, तर त्या त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
चार तारखेपर्यंत थांबा, सगळं चित्र स्पष्ट होईल.
ब्युरो रिपोर्ट, Maza Awaz.